मी अजित जाफर सय्यद, रियांश मल्टीट्रेडच्या टायगर रँकमध्ये काम करतो. मी कोर टम कोर टीममध्ये अखलाक सर, अ, तांबोळी सर आणि शकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. मी माझ्या माध्यमातून या ताईंना अ, रियांश मल्टीट्रेडचे अमृत ज्यूस दिले होते. त्यांना काय रिझल्ट आला ते अ, आपल्याला अनुभव विशद करतील.
माझं नाव प्रभावती गायकवाड. मी आमराई बारामती येथे राहते. माझं वय त्रेपन्न वर्ष चालू आहे. मला गुडघे दुखीचा खूप त्रास होत होता, पण मी त्यासाठी औषध घेतलं आणि त्याच्यानंतर माझा गुडघा पण पूर्णपणे दुखायचा बंद झाला. वजन तीन किलो कमी झालं आणि मेन म्हणजे मूळव्याधासारखा आजार होता, तो पण आता बरा झाला.
बर, ओके.
तर
तर तुम्ही घेतलं होतं फक्त गुडघे दुखत्यात ह्याच्यासाठी घेतलं होतं.
हो, घेतलं. हां.
बरं, त्याच्याबरोबर तुमचं तीन किलोनी वजनसुद्धा देखील कमी झालेलं आहे.
हो सर, झालं.
आणि दुसरं महत्त्वाचं, तुम्हाला जी मूळव्याधचा जी त्रास होत होता तो सुद्धा कमी झाला, म्हणजे बराच झाला.
हं. हां. हो, बरंच झालं.
आता मूळव्याधाचा जर आपण विचार केला नुसता तर दवाखान्यात किती पैसे जातात?
हं. हं.
भरपूर पैसे जातात.
हो.
तर तुम्हाला फक्त दोन बॉटलमध्येच हा फरक जाणवला, बरोबर?
फरक जाणवला. हां. हो.
तर ह्या औषध घेतल्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
हो सर, आहे.
आणि पुढं आपण काय म्हणजे सांगू शकता लोकांना ह्या औषधाबद्दल?
हो, सांग सांगते ना सर.
सांगू शकता, म्हणजे औषध कसं आहे, काय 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 आजारावरती काम करते?
हां, सांगू. हो. आणि बऱ्याच लोकांना माहिती पण दिली याच्याबद्दल, सांगितलंय पण.
ओके ओके ओके
हां, तर आज मला एका बॉटलची ऑर्डर पण आली.
very good, very good.
हां.
म्हणजे तुम्ही काम करण्यासुद्धा आता
उत्सुक.
हां.
तयार झाला, उत्सुक आहेत.
हो.
तर आपल्या कारकिर्दीस आमच्या सर्व बारामतीच्या टीमच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो रियांश फॅमिलीमध्ये.
Thank you sir.
Okay madam, thank you.